युद्ध संपताच डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला मोठी offer दिली आहे. america इराणला 30 अब्ज डॉलर्सच्या मदतीसह इराणवरील जे निर्बंध आहेत त्यात सुद्धा सवलत देण्याची तयारी दाखवत आहे. इराणची गोठवलेली अब्जावधी डॉलर्सची रक्कम असलेला आता america मुक्त करणार आहे. अमेरिकेच्या इराणला मदत करण्याच्या या चालीनं इस्रायलसह संपूर्ण जग सध्या बुचकाळ्यात पडलेलं आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि लेफ्टनंट जनरल सतीश ढगे सर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सतीश ढगे सर, आता आपण जी बातमी बघतोय की america आता इराणला 30 अब्ज डॉलर्सची मदत करणार आहे, शिवाय जे काही निर्बंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सवलत देईल अशी शक्यता आहे. काय नेमके याचे परिणाम होऊ शकतात?
इराणला युरेनियम एनरिचमेंट करण्यापासून त्याचबरोबर अण्वस्त्र बनवण्यापासून जर थांबवायचं असेल तर दोन महत्वाच्या गोष्टी अमेरिकेला करणं आवश्यक आहे. एक म्हणजे इराणला निगोशिएटिंग टेबलवर एक प्रकारे चर्चेसाठी त्यांना जे आहे तयार करणं हे आवश्यक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ऑलरेडी त्यांच्याकडे जे एनरिच्ड युरेनियम आहे ते एनरिच्ड युरेनियमवर एक प्रकारे america किंवा त्यांच्या मित्र राष्ट्रांचं सुपरविजन राहावं हे महत्वाचं आहे. आणि याच अनुषंगानं america अशा प्रकारचा डाव खेळतोय. 30 अब्ज डॉलर जे आहे ते प्रत्यक्ष america इन्व्हेस्टमेंट करणार नाही, पण त्यांची जी अरब मित्र राष्ट्र आहेत त्यांच्या मार्फत ते इराणमध्ये इन्व्हेस्ट केले जातील आणि तेही मुख्यतः सिव्हिलियन न्यूक्लिअर एनर्जी प्रोग्राम, म्हणजे ज्या ठिकाणी युरेनियमचं एनरिचमेंट होणार नाही पण अशा प्रकारच्या या प्रकल्पामधून अणुऊर्जेची निर्मिती व्हावी, म्हणजेच america त्याच्या मित्र राष्ट्राच्या माध्यमातून सरळ सरळ एक प्रकारे इराणमध्ये असणाऱ्या या सगळ्या बाबींवर जे आहे डे टू डे बेसिसवर सुपरविजन करू शकेल, म्हणून अशा प्रकारचा प्रस्ताव त्याने ठेवलेला आहे. त्याच्यासोबत 6 अब्ज डॉलर जे इराणचे वेगवेगळ्या फॉरेन अकाउंटमध्ये ते अनफ्रीज त्या ठिकाणी होतील. दोन महत्वाच्या गोष्टी अमेरिकेला याच्या माध्यमातून साध्य करायच्या आहेत. एक म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी 2015 मधला इराण सोबतचा जो करार होता तो 2018 मध्ये मोडीत काढला होता. का? कारण तो 2015 मध्ये बराक ओबामांनी केलेला करार होता. आता पुन्हा एकदा नवीन अशा प्रकारचा हा ड्राफ्ट बनवून सगळ्या जगाला डोनाल्ड ट्रम्प दाखवू इच्छितात की इराण सोबतचा जो आहे संबंध आम्ही सुधारण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी किती महत्वाची भूमिका त्या ठिकाणी अदा केली आणि 2025 मधला हा नवीन अशा प्रकारचा अणुकरार असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला मुख्यतः त्यांचा जो हेतू आहे की इराणनं जे आहे भविष्यामध्ये अण्वस्त्र बनू नये म्हणून त्यांच्या एनरिच्ड युरेनियमशी संबंधित सगळं एक प्रकारचं कंट्रोल त्या ठिकाणी असावं, सुपरविजन असावं, म्हणून हा अशा प्रकारचा डाव अमेरिकेने इराणच्या समोर फेकलेला असावा अशा प्रकारचा कयास बांधला जातोय. आणि अशाही बातम्या येत आहेत की इराणच्या जे अँबॅसिडर आहेत युनायटेड नेशन्समध्ये त्यांनी सुद्धा अशा प्रकारच्या कराराला जे आहे आतापर्यंत अनुकूलता दर्शवलेली आहे.
सतीश ढगे सर, आता जो तुम्ही उल्लेख केलात की अण्वस्त्रांच्या बाबतीत इस्रायलनं सुद्धा मुद्दा उपस्थित केला होता की ते घडू नये यासाठी आम्ही हल्ला केला. आता अमेरिकेकडून सुद्धा जर का तशीच विचारप्रणाली केली जात असेल तर मग संपूर्ण जगासाठी याचे परिणाम नेमके काय असू शकतात?
नक्कीच, म्हणजे अमेरिकेनं जे आहे मुख्यतः इराणनं अण्वस्त्र बनू नये हा एक मुख्य उद्देश ठेवून त्या ठिकाणी इस्रायलला मदत केली होती आणि हल्ले केले होते. पण आता त्याच्याही पुढे जाऊन अमेरिकेलाही त्या ठिकाणी कळतं की फक्त हे हल्ले केल्यामुळे पूर्णतः आपण इराणला उद्ध्वस्त केलेलं नाही. इराणकडे अजूनही एनरिच्ड युरेनियम आहे आणि भविष्यामध्ये काही वर्षानंतर पुन्हा अशा प्रकारची तो अण्वस्त्र बनू शकतो. मग हे जर त्या ठिकाणी टाळायचं असेल तर इराणवर पूर्णतः सुपरविजन ठेवणं आवश्यक आहे. म्हणूनच अशा प्रकारचा करार त्यांनी करण्याचा एक प्रस्ताव ठेवला असावा.
अगदी. तर आपण बघितलं, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक निवृत्त लष्कर अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्याशी बोलत होते. सर, धन्यवाद हे सगळं सविस्तर विश्लेषण आपण पुढारी न्यूजवर केलं यासाठी.